भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये सलग 20 वर्षापासून एक उपक्रम घेतला जातोय. अर्थात राज्यातला हा पहिला उपक्रम होता जो पिंपरी चिंचवडमध्ये सुरू झाला आहे. आपण बघतो की या उपक्रमाअंतर्गत स्पर्धा परीक्षेमध्ये जे अभ्यास करणारे मुलं आहेत ती सगळी तरुण मंडळी जी आहे ती सलग 18 तास वाचन करून या उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवतात. अर्थातच या सगळ्यांचं जे वाचनाचं महत्त्व आहे त्यातनं त्यांना सांगायचं असतं. आणि याच उपक्रमाला ज्यांनी सुरुवात केली होती ते महाराष्ट्र राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष Anna Bansode हे देखील दरवर्षी सहभागी होतात आणि या सगळ्या मुलांना जे गरजू आहेत त्यांना जे पुस्तकांचे संच आहेत त्यांना देखील ते भेट देतात. आपण बघतो की स्वतः अण्णा देखील या उपक्रमात वाचन उपक्रमामध्ये सहभागी झालेत. अण्णा, खरं तर 20 वर्षापासून तुम्ही म्हणताय की हा उपक्रम सुरू आहे, काय हेतू होता आणि काय उद्देशाने हा उपक्रम सुरू केला?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी होत असताना बाबासाहेबांनी शिक्षणाचं महत्त्व अख्ख्या जगाला पटवून दिलेले आहे. खरं तर कोलंबिया या ठिकाणी ज्यावेळेस बाबासाहेब शिक्षणासाठी गेले होते त्यावेळेस बाबासाहेब सलग 18-18 तास अभ्यास करून त्यांनी त्या ज्या पदव्या प्रदान केलेल्या आहेत त्या सलग 18 तास अभ्यास करून पदव्या प्रदान केलेल्या आहेत. वास्तविक बघितलं तर बाबासाहेबांची जी जयंती संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते, पण या ठिकाणी हे जवळजवळ 20वे वर्ष आहे. त्रैलोक्य बौद्ध महासंघ दापोडी यांच्या वतीने आणि मी या उपक्रमामध्ये गेले अनेक वर्षापासून सहभागी आहे. खरं तर जवळजवळ
अण्णा, तुमचा स्वतःचा वाचनाचा काय अनुभव आहे? तुम्ही कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचतात?
तुम्हाला आम्हाला माहिती आहे की बाबासाहेबांनी शिक्षणाचं काय महत्त्व आहे आणि बाबासाहेबांचे वाक्य आहे की शिक्षण जर घेतले तर ते वाघिणीचं दूध आहे. त्यामुळं वास्तविक बघितलं तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत तेही बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गावरती सलग 18 तास अभ्यास करून एक सुशिक्षित समाज प्रत्येकाने शिक्षण घेतले पाहिजे आणि शिक्षण घेतल्यानंतरच आपण चांगल्या पद्धतीने समाज घडवू शकतो याचं महत्त्व जाणूनच त्या उद्देशानेच खरं तर त्यांची ही जयंती सलग 18 तास अभ्यास करून साजरी करण्याचा प्रयत्न ह्या विद्यार्थ्यांचा आहे.
अर्थात हा प्रयत्न सुरू आहे. नुकतंच तुमचं संविधानिक पदक मिळालंय तुम्हाला, राज्याचे उपाध्यक्ष विधानसभेच्या पदी तुम्ही विराजमान आहात. ही जी चळवळ आहे, वाचन संस्कृती आहे, ती अधिकाधिक वाढावी यासाठी म्हणून काय प्रयत्न यापुढे तुम्ही करणार आहात?
जवळजवळ आता जे या ठिकाणी 200 ते 250 विद्यार्थी या संस्थेमध्ये पदवीधर संस्थेमध्ये UPSC MPSCचे अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. खरं बघितलं तर त्या लोकांना शेवटी हे ग्रामीण भागातून या ठिकाणी मुक्कामी काही विद्यार्थी या ठिकाणी आहेत. त्या विद्यार्थ्यांना जवळजवळ 18 ते 20 हजार रुपये किमतीचा स्पर्धा परीक्षेचा पुस्तकांचा सेट प्रत्येकाला दिला जातो. शिक्षणाचं महत्त्व करण्यासाठी एखाद्याची शिक्षण घेण्याची ताकद असते, कुवत असते, पण आर्थिक परिस्थितीमुळं तो ते शिक्षण घेऊ शकत नाही. तर ह्या सगळ्या सुखसुविधा देण्याचा संस्थेच्या मार्फत, माझ्यामार्फत आमचा मनापासून प्रयत्न असणार.
प्रयत्न आहे. तुम्ही शिक्षणाचं महत्त्व सांगताय, परंतु मागच्या काही काळापासून संविधान बदलाच्या संदर्भात चर्चा सुरू आहेत, त्याकडे कसं बघताय?
तुम्हाला माहिती आहे, आता देशामध्ये जवळजवळ 7 ते 8 महिन्यापूर्वी लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक झाली होती. तर काही हितचिंतकांनी असा अपप्रचार केला होता की जे सत्तेवर येणारी लोक आहेत ते संविधान बदलण्याची भाषा करतात. पण माझं असं मत आहे की तुम्हीही बघितलं असेल, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ज्यावेळी शपथ घेतली, सभागृहात जात असताना, संसदेत जात असताना त्यांनी संविधानाची प्रत घेऊन आपल्या स्वतःच्या डोक्यावरती किंवा तिचं दर्शन घेऊन अख्ख्या जगाला दाखवून दिले की संविधान हे बदलता येणार नाही, बदलणार नाही. त्यामुळे ज्या हितचिंतकांनी जो भ्रम निरास केला होता तर तसं काय होणार नाही. भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेली, त्याच्यात क्वचितही बदल न करण्याचा निर्णय हा कुणाचाही राहणार आहे.
अर्थातच आपण बघतो, परंतु एकंदरीत बघितलं तर मोठा उत्साह सगळीकडे बघायला मिळतो. काही ठिकाणी नाचगाणी अशा पद्धतीने उपक्रम हा साजरा केला जातो, त्यांना काय सांगायला लागेल?
आपण भारतामध्ये इतर महापुरुषांच्याही जयंत्या बघितलेल्या आहेत. ही एकच जयंती अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अख्ख्या जगामध्ये, विश्वामध्ये, भारतामध्ये अतिशय जोरात विविध उपक्रम राबवले जातात. जवळजवळ एक सप्ताह ही बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते. पण विद्यार्थी घडवण्याचं काम, शिक्षणाचं काम, त्याचं महत्त्व किती आहे हे जगाला दाखवून देण्यासाठी हा उपक्रम या संस्थेमार्फत गेली 20 वर्षापासून चालू आहे.
अर्थातच काही विद्यार्थ्यांना बोलूया. तुम्ही कुठून आलायत आणि हा उपक्रम किती महत्त्वाचा वाटतो तुम्हाला, किती सगळ्यांसाठी उपयुक्त ठरतो आहे असं वाटतंय?
अच्छा सर, मी लातूरून आलो आहे. तर महाविहारामध्ये राहतो आणि मी MPSCचा अभ्यास करतो. खरं तर हे अभ्यास उपक्रम 18 तास हे बाबासाहेबांना खरं अभिवादन ठरेल आणि बाबासाहेब 18 तास अभ्यास करायचे, तेच आमच्यामध्ये गुण यावे, ती क्षमता आज कळेल आम्हाला आणि आज आम्ही 18 तास अभ्यास करणार आहोत सर.
अर्थात त्यामुळे हा उपक्रम नक्कीच स्तुत्य आहे आणि जी बाबासाहेबांची जयंती नाचून करतात त्याच पद्धतीने ही जयंती वाचून देखील साजरी केल्या गेल्या पाहिजे. अशा पद्धतीनं अभिवादन करून ही जी तरुण मंडळी जी आहेत ते बाबासाहेबांना आत्मसात करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अर्थातच हा सगळाच उपक्रम स्तुत्य म्हणायला हवा. व्हिडिओ सूरज पाटील सर, गोविंद वाकडे, news 18 lokmat, Pimpri Chinchwad.